विजेच्या खांबावर काम करताना वायरमनचा शॉक लागून मृत्यू झाला, तर त्याला वाचवायला गेलेला अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. विजेच्या खांबावर दुरुस्तीचे काम करत असताना अचानक वीज पुरवठा सुरू झाल्याने महावितरणमध्ये कंत्राटी काम करणारा कामगार खांबावरून कोसळून मरण पावला. त्याला मदत करणारा मदतनीसही भाजल्याने जखमी झाला आहे. ही दुर्घटना शहरातील स्वागतनगर परिसरामध्ये शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. शरणप्पा मलकप्पा माळी वय एक्केचाळीस, राहणार तेरा मैल, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर असे मयताचे नाव असून जखमीमध्ये त्यांचा जोडीदार प्रवीण सिद्धाराम वारे वय पंचवीस, राहणार साखरपेठ हे देखील भाजून जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शरणप्पा माळी आणि प्रवीण वारे हे दोघे विद्युत महामंडळाच्या ठेकेदाराकडे कामाला होते. शनिवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ते दोघे स्वागतनगर परिसरातील पिरजादे पेट्रोल पंपाच्या पाठीमागे असलेल्या विजेच्या लोखंडी खांबावर चढून काम करत होते. त्यावेळी खंडित असलेला विद्युत पुरवठा अचानक चालू झाल्याने दोघांना शॉक बसून खाली कोसळून गंभीर जखमी झाले. त्यांना भाजलेल्या अवस्थेमध्ये खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्यांच्यापैकी शरणप्पा माळी यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. घटनेचे वृत्त समजताच मयताच्या नातेवाईकांनी घटनास्थळी तसेच शासकीय रुग्णालयामध्ये गर्दी केली. मयत शरणप्पा माळी हे विवाहित असून त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई आणि भाऊ असा परिवार आहे. या घटनेची नोंद एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये झाली असून हवालदार अविनाश शिंदे हे अधिक तपास करीत आहेत.